हा काय म्हणते बा रणजित आमचा?
हे आमच्या आता गाडी
रणजित बोल रे, काय म्हणतोस बाळा?
विना इंजनची गाडी घेऊन महाबळेश्वरला आलो. विना इंजनची गाडी एकदम गार गार वाटते, एकच नंबर वाटते.
बिना इंजिनची गाडी घेऊन महाबळेश्वर चाललो आम्ही. आता मग महाबळेश्वरचा उतार लागते मित्रांनो, तुम्हाला दाखवतो थोडक्यात. काय चाललंय बाबा होती, काय म्हणताय?
आहे का म्हणजे नुसतं
तर आता चालू बाबा पाऊस जोरात एकदम आणि आम्हाला गाडी घेऊन जायचं मोहळा.
ह्यांनाच करायला होता ह्यांना.
पलीकडची प्लॅटिना गाडी दिसते, तिथं तिशे तुटलाय. आता दुकानामध्ये काय मला बी काम नाही म्हणून मी चाललोय मित्रांसंग गाडी घेऊन. पाऊस तर जोरदार चालू आहे, बघू आता जाताना काय काय होतंय मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर हे बघा असाच चालू आहे पाऊस जोरदार एकदम, सकाळपासूनच चालू आहे. मैतर तोफिक भाई, हे रणजित भाऊ आणि ह्या प्लॅटिनाचा चेशी तुटला मित्रांनो. हा चेशी तुटलेला समोर दिसतंय तुम्हाला. आता ही गाडी ह्या गाडीला बांधायची, टोचन करून जायचंय मोहोळला. दाव काढला बाहेर.
चाललंय काय
तर मित्रांनो आता आम्ही गाडी टोचन करून घेऊन चालला बघा मोहोळला. तुम्हाला दाखवतो आता कसं काय करायचंय.
तुम्हाला काही करायचं असलं तर असं बघू शकतो.
हा तो बी भाई सांगा जरा काहीतरी. पावसा पाण्याने न्यायला लागला मोहोळा भिजवत. राजा दूध काय प्यायला घेतलंय काय?
हा दूध प्यायला घेतले जरा. प्रार्थना जरा थोडी ला
ए जरा गाडी लांब जा बांध थोडी जास्त.
थोडी थोडी ना.
तर असं रणजित टोचन द्यायला लागलाय बा सध्या. तर गाठ सुटली चांगली गाठ मारायच्या, आम्हाला काय होत नाही, तू जाशील वाड्या वाड्याने.
जाम बांधली ह्याला कुठे ह्याला बनवा चौक सरला.
अरे तू कुठल्या त्या ह्या पल्सला
तर बा मित्रांनो आम्ही आता सध्या टोचन करून निघालो मोहोळला. तर मित्रांनो आम्ही आता सध्या चाललो बरं का तालुक्याला गाडी नीट करायला. हे आमचा समोरचा रोड आणि हे पाठीमाग गाडी टोचन चालू आहे बघा. असं चाललोय आम्ही आता तालुक्याला गाडी नीट करायला. तर बघू जाताना काय काय होतंय. कुठे तर घसरायचे आणि पडायचे, ऐकायला अवघड व्हायचं. काय म्हणताय रणजित?
ब्रेक लागा लागला रणजित.
नाही नाही ब्रेक नाही पडला.
ब्रेक जर दाबला तर काय खरं नाही बघ, खर पडत नाही येणार आहे तुला, पैसे वाढले म्हणे.
अरे खरं लागा लागला रे ब्रेक खरं दाबून मी सांगितलं ब्रेक नाही.
चला तर मित्रांनो आबाळ पण लय वर आले बघा, दिसते तुम्हाला मित्रांनो पाठीमागडी. अशी परिस्थिती चालू आहे सध्या. तर आता भिजत जावं लागतं काय वाटाले. तर फॉलो मी, अजिबात थांबायचं नाही व्हिडिओ शेवटपर्यंत पहिल्याशिवाय. हा नदीकडचा परिसर मित्रांनो. अंधेरी रातो में सुनसान राहो पर.
थोडी बघा तेवढं काय तेवढं पडू नका आम्हाला.
असं रणजितला टोचन दिलंय आम्ही आता.
काय म्हणतो रे रणजित, कसं काय वाटतंय?
गार गार वाटते.
गार वाटतंय काय? फिरशील का पावसात? हा काय ना मित्रांनो, आता काय पाऊस पाच सहा दिवसात जाईल बरं का, त्यामुळं आता राहिलेल्या पावसाचा आनंद घेतोय आम्ही फक्त. आणि जगता आलं पाहिजे हो थोडस. बाबा बाबा पावसात छत्री घेऊन चाललो. समोरचं काय दिसेना गेलं मित्रांनो, तर अशी चालू आहे लाईफ. तुमचं काय चाललंय? चला आता तालुक्यात जाऊन तिथला व्हिडिओ तिथं काढू. आता काय दिसेना गेलं मला तर पुढे. तर मित्रांनो आमची गाडी बघा नेमकं पुलावर बंद पडली आहे. पाणी तर किती साचले बा रोडनं.
जाऊया. ए, चाललो
इकडे बी बघा. तर मित्रांनो तुम्हाला परफेक्ट सगळं आल्यावर दाखवतो शूट काय नेमका विषय, पाणी कसं आलंय काय. आता जरा गडबड आहे मागं, त्यामुळे आता जरा फास्ट जातो. येताना तुम्हाला नक्की नदी दाखवतो आमची सीना नदी.
पाणी.
बघा रोडची अवस्था, आमचा रणजित पाण्यातून येताना. बघा मित्रांनो सगळ्या वावरात पाणी आहे.
वावरात वावरात.
राजेव तुझ्या तोंडासारखं काळ भंगार आबाळ आले.
आपण नाही आले बघा, तुम्हाला कळत जाताना.
काय तू गेला नाही तुझ्या तोंडासारखं,
ऐकू गेला दिले असतं.
तुझ्या तोंडासारखं काळ भंगार आबाळ आले म्हणले रे.
होय.
काय होय होय, कानात पाणी गेलेला कानात.
कानात कानात.
तर मित्रांनो आता बघा पाऊस लागलाय, आता भिजत चालला बरं का. लय अवघड आहे हो, लय अवघड आहे. काय म्हणतोस रे रणजित? असं वाटायलंय महाबळेश्वरला आल्यावर थंडी बी वाजते, वरनं पाऊस बी चालू आहे.
गाडी महाबळेश्वरला आले.
हा काय म्हणतोय बा रणजित आमचा?
हे आमच्या गाडी
रणजित बोल रे, काय म्हणतोस बाळा?
विना इंजनची गाडी घेऊन महाबळेश्वर आलो. विना इंजनची गाडी एकदम गार गार वाटते, एकच नंबर वाटते.
बिना इंजिनची गाडी घेऊन महाबळेश्वर चाललो आम्ही. आता मग महाबळेश्वरचा उतार लागते मित्रांनो, तुम्हाला दाखवतो थोडक्यात.
वातावरण बघा महाबळेश्वरचं कसं आहे. माणसं जागोजागी थांबले की तिकडे आलेली.
जाऊ दे हो, थांबू नका.
नाही चालला थांबा म्हणलो.
लई गारवा लागायला थांबली जागोजागी.
तर आता आमच्या इकडचा तालुक्याचा महाबळेश्वरचा उतार दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आयला हॉटेल जगदंब गावरान बोकडाचं मटर इथे बेहरे रे बाबांनो.
अरे रणजित थोडा ब्रेक वर.
हो, थांबतो थांबतो.
ब्रेक दाब रे रणजित, पाडशील कुठं तरी बाळा.
दमान दमान आज देशील आज देशील.
काय होत नाही हो, पडलं तर आपणच पडणार आहोत. चला जाऊ द्या. तर बघा मित्रांनो हा महाबळेश्वरचा उतार आहे, अत्यंत लांब लचक.
आपल्या सगळ्यांनी गाठ्यात जरा दमानं गाडी चालवत.
आता असं वाटायला लागले नागिन घाट लागलाय.
चला तर मित्रांनो, लय पाऊस लागायला लागलाय. चिंगलीचा विषय नाही, विषय आपला व्हिडिओच आहे बरं का. तर असं काय रागाला जाऊ नका मित्रांनो. थोडंफार आम्हाला काय फिरायला भेटत नाही, आम्ही असंच एन्जॉय करता मित्रांनो. हे काय म्हणतात रणजित, कसं काय वाटतंय? गार वाटायलंय काय?
महाबळेश्वरला गेले वाटायला.
बर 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 बर.
गोव्याला.
मित्रांनो, कस काय जोरदार पाऊस चालू आहे बरं का. आता कॅमेऱ्यावर पाणी सुद्धा पडतंय, त्यामुळं काय व्यवस्थित दिसत नाही. आता आम्हाला हा आमच्या मोहोळकडे जाताना मधला वाडा लागतंय. टेन्शन एवढं या जाताना ह्यात पाणी लागून ये येताना आम्हाला. हे रणजित, हा गाडी आले तर रे बाबा दमानं.
काय काय
बघा मित्रांनो, वाड्यात पाणी किती आहे.
ए, थोडा ब्रेक राहू दे पाय.
धरला धरला ब्रेक जाऊ द्या.
हा, लय धर नको.
बघा मित्रांनो, कसलं पाणी आलंय वाड्यात.
सोड ब्रेक, सोड ब्रेक, सोड ब्रेक, सोड.
मला घे की म्हणा तुला काय बरं पडेल एवढी.
असं आलंय बघा मित्रांनो पाणी वाड्याला.
कुठं झालाय?
फुल पाणी भरलंय बरं का वाड्यात.
आला.
आज लय अवघड. तर मित्रांनो, ज्या कामासाठी आला होता ते काम करायला लागला इथं.
बेरिंग असेल ना तुमच्याकडे?
आहे बेरिंग कंपनी बेरिंग आपली
बाबा जरा कुठले बेरिंग फुटले?
ये हो, हे हे हा.
त्याची नाही, फक्त त्याची बेरिंग आहे.
कुठे
कंपनी कंपनी नाही, कंपनी आपली हिरो कंपनी.
हेच कसं जावा
हां,
पिस्टन कुठला स्टॅम्प
तिकडं ही बी दाखवण्या ऑल तर काय झालं माहिती तरी बी दाखवण्या, नाही तर लय छान नाही डायरेक्ट. ऑल व्यवस्थित आहे.
असं साफ करावं लागतंय.
काय व्हिडिओ करायला?
ए, रे करायचं.
बरं बरं.
हा ना, दुसऱ्या गाडीचं म्हणायचं परत.
अरे हो, मला फोन हे भेटत नाही उद्या ते तर करायला ते उद्या त्याला गेलो लगेच माघारी तिकडे आलं की गेला तो गेला गेला तो आलं की माघारी
ती म्हणणार नंबर प्लेट दाखव. मला या तीन चार वर्ष मध्ये यायला दाखवा होते.
चला तर भाऊ भाऊ की आपलं गाडीचं काम झालंय सगळं. गॅस वेल्डिंग मारून घेतली सगळी, इंजिनचं पार्ट पण घेतलं. आणि बघा येताना किती पाऊस होता, आता जाताना एक चिपका पाऊस ना मित्रांनो. आणि आम्ही आता चाललोय माघारी. तर आपल्या ब्लॉगचा कदाचित शेवट इथंच करू. चला तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.